मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की हवामान बदलाच्या मोठ्या संकटाला सगळी सगळे देश, पृथ्वीतलावरील सगळे देश तोंड देत आहेत. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपण महाराष्ट्राने सुद्धा किंवा आपल्या देशाने सुद्धा पंजाबमध्ये आलेला महाप्रचंड पूर, त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या विदर्भ मराठवाड्यात झालेली प्रचंड प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी आणि आलेला महापूर, हे सगळे दुष्परिणाम आपल्या समाजावर, आपल्या जीवन जगण्यावर दुष्परिणाम करत आहेत. आणि याच्यामुळे ह्या हवामान बदलाच्या संकटांमुळे आपले ऋतुमानसुद्धा बदलत चाललं आहे. पावसाचं ऋतुमान लांबलेलं, थंडीचं अति कडक थंडी, उन्हाळा नामशेष झाला आहे का काय अशी परिस्थिती किंवा अत्यंत वाढणारं तापमान, अशी सगळी विषम परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण पाहिलं आहे की जगभर कुठे जंगलांना आग लागलेली आहे, कुठे ढगफुटी झालेली आहे, कुठे चक्रीवादळ आलेलं आहे, कुठल्या जंगलांमध्ये वणवा पेटून हजारो एकर जमीन, पशुपक्षी नष्ट झालेले आहेत. आणि वैज्ञानिक आपल्याला इशारे देत आहेत की जे हे हवान हवामान बदलातील जे हे असे विषम घटक आहेत ते वारंवार आपल्याला संकटां संकटामध्ये टाकणार आहेत. आपल्या जगण्यावर अशा प्रकारची एक भीती निर्माण करणार आहे की आपल्याला असा विचार पडेल की मागची परिस्थिती बर बरी होती, आताची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. तर ह्या येत्या वीस तीस वर्षात परिस्थिती हाताबाहेर जायच्या आधी आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण जीवाश्म इंधनावर जास्त अवलंबून आहोत. त्यात कोळसा, दगडी कोळसा, डिझेल, पेट्रोल हे सगळं आहे. आणि ह्यामुळे वातावरण बदलाला, वातावरणातील उष्णता वाढायला, उष्ण उष्णता आणि उष्मा वाढायला मदत होत आहे आणि पृथ्वीचं तापमान वाढत आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे तर हिरवाई वाढवावी लागणार आहे आणि कार्बन शोषून घेणारी पिकं ही जास्तीत जास्त त्याची लागवड करावी लागणार आहे. पण होतंय उलटं, आपण जंगलांचा ऱ्हास करतोय, जीवाश्म इंधनाचा वापर वाढवतोय आणि ही वेगळी परिस्थिती निर्माण होत आहे. जे करायला पाहिजे ते करत नाही. म्हणजे जंगल वाढवायचे आणि जीवाश्म इंधनाचा वापर कमी करायचा आहे, तर आपण त्याच्या नेमकं उलटं करत आहोत आणि आपल्या मानवजातीला संकटात टाकण्यासाठी पूर्ण व्यवस्था आपण करत आहोत. आता ह्याच्यावर पर्याय काय आहे तर शास्त्रज्ञ असतील, आपले विचारवंत असतील, आपले कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ असतील, त्यांनी याच्यावर एक उपाय सांगितला आहे जो आपल्या सगळ्यांच्या फायद्याचा आहे, साधा, सोपा, सहज आहे. आपल्या लोकांनी काय सांगितलं आहे की आपल्याला बांबू लागवडीला प्रोत्साहन द्यायचं आहे.
कारण बांबू हे एक अशा प्रकारचं गवत आहे आणि अशा प्रकारचं गवत आहे की जे वेगाने वाढतं. यातील काही जाती तर रोज काही फूट वाढतात. एका वर्षानंतर जर ह्या बांबूचं जंगल तयार झालं तर ते आजूबाजूच्या फार मोठ्या नैसर्गिक अधिवासावर परिणाम करणारं असतं. आता इतर झाडांपेक्षा बांबूचं जे झाड आहे किंवा बांबूचं जे बन आहे, बांबूच्या बनात असं जे म्हणतो, ते पस्तीस टक्के कार्बन शोषून घेण्याची त्याची क्षमता असते. आणि एकदा बांबूची लागवड केली की चाळीस पन्नास वर्ष बांबूला नवनवीन फुटवे, कोंब येत राहतात आणि ते सतत वाढत राहतं. आणि त्यामुळे बांबूची लागवड केली की लागवड करणाऱ्या करणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी उत्पादन मिळत जातं. आता शेतीत दरवर्षी पेरणी आहे, त्याच्यानंतर शेताची निगा राखणं आहे, मशागत करणं आहे, खेत खतं आहेत, मजू म मजूर आहे आणि या सगळ्यांचा खर्च करून उत्पादन काढलं तर त्याला बाजार आहे का नाही याची खात्री नाही. परंतु बा बांबूची देखभाल करण्यासाठी, निगा राखण्यासाठी अत्यंत माफक, अत्यंत कमी असा खर्च आहे. आता पूर्वी बांबूचा वापर हा फक्त काठी म्हणून, घरं बांधण्यासाठी, फर्निचरपुरता मर्यादित होता. आज बांबूची परिस्थिती वेगळी आहे. आज बांबूपासून इथेनॉल, मिथेनॉल, बायोफ्युएल तयार केलं जातं. आता वस्त्रोद्योग जो आहे त्याच्यामध्ये टॉवेल असेल, कपडे असेल, त्याच्यानंतर टूथब्रश असेल, उशी, गा गादी, बांबूपासून तयार केलेले आकाशकंदील, हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आता बांधकाम क्षेत्रामध्ये दारं, खिडक्या, फ्लोरिंगसुद्धा, म्हणजे आपण जी लादी म्हणतो तीसुद्धा लाकडी फर्नि लाकडी लाकडापासून आणि बांबूपासून तयार होतं. बांबूचं उत्तम फर्निचर तयार होतं, ज्याला केनवूड असं म्हणतात. आता बांबू हे डांबरात मिसळून रस्ते मजबूत करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. औषध निर्मितीसाठी लागणारे ॲक्टिवेटेड कार्बनसुद्धा बांबूपासून तयार होतात. याशिवाय भविष्यात टायर, स्टील, सिमेंट यासारख्या उद्योगातसुद्धा कच्चा माल म्हणून बांबू वापरला जाणार आहे. सध्या अनेक मोठ्या कंपन्या या बांबूमध्ये बांबूच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यास तयार आहे आणि येत्या काही वर्षात पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक उद्योग क्षेत्राकडून करून बांबूच्या बांबूची लागवड आणि बांबूची शेती याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आता शेतकरी विविध पिकं घेतात, त्याच्यामध्ये धनधान्य असेल, तेलबिया असतील, फळं, फुलं या सगळ्यांची उत्पादनं घेतात. पण बांबूचं उत्पादन त्यांनी का घ्यावं, तर त्याला काही शास्त्रीय कारणं आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की बांबूला पाणी कमी लागतं, कमी पाण्यावर सुद्धा ते तग धरतं. बांबूच्या शेतीसाठी मजूर नाही मिळाले तरी चालतात. एकटा शेतकरी किंवा त्याच्या कुटुंबातली लोकं संपूर्ण शेतीचं नियोजन आणि देखभाल दुरुस्ती करू शकतात.
ह्या बांबूला फळं फुलं नसल्यामुळे फळांची गळती, फळांना कीड लागली, तापमानातील चढ उतार किंवा पर्जन्यवृष्टी, अवकाळी पाऊस याचा काहीही बांबूवर परिणाम होत नाही, त्याला कीडसुद्धा लागत नाही. किंवा रानपक्षी असतील किंवा रानडुकरं, माकडं, वानरं याचा बांबूला काही त्रास होत नाही. त्या त्याच्यावर आक्रमण केलं तरी बांबूपासून त्यांना काही जास्त काही मिळू शकत नाही. आता आपण पाहतो की ऊसाच्या एका टनातून ऐंशी लिटर इथेनॉल तयार होतं. तथापि बांबूपासून तब्बल दोनशे पन्नास लिटर म्हणजे तीन पट जास्त इथेनॉल तयार होतं. ऊसाला पाणी भरपूर लागतं, बांबूला पाणी कमी लागतं. आता ऊस शेतीकडून बांबू शेतीकडे शेतकरी कधी वळतील हा एक हे एक कोडं आहे. आता बांबू शेतीकडे शेतकऱ्यांनी वळावं म्हणून सरकारने प्रति हेक्टर सात लाख रुपयांचं अनुदान जाहीर केलेलं आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात बांबू हा शेतकऱ्यांसाठी एक सुरक्षित पर्याय, आर्थिकदृष्ट्या सुरक्षित पर्याय उपलब्ध राहणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आज उद्योगांना पर्यावरणपूरक कच्चा माल हवा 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 असतो. त्याच्यामध्ये टायर, स्टील, रसायनं, बांधकाम ही क्षेत्रे बांबूकडे वळत आहेत. आता बांधकाम क्षेत्रात आपण स्टीलचा जास्त वापर करतो. आता बांबूपासून जे काय आहे दारे, खिडक्या ह्याचा ह्या दिशेने बांधकाम क्षेत्र वळत आहे, वळणार आहे. उद्योगधंद्यामध्ये शेतकऱ्यांचा हा बांबूरूपी कच्चा माल हा विविध ठिकाणी उपयोगात आणला जाणार आहे. आणि भविष्यात बांबूची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कंपन्यांशी एक समझोता करून, एक काय म्हणतात त्याला करारनामा करून बांबूची शेती केली तर उद्योग आणि बांबू असा एक सेतू निर्माण होईल आणि शेतकऱ्यांना आपल्या बांधावर आपल्या बांबूची रोख किंमत अदा केली जाईल. आता राज्य सरकारने बांबू क्षेत्रासाठी त्रेचाळीसशे कोटी चार हजार तीनशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्य बांबू परिषद स्थापन झालेली आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान, बांबू शेती ह्याचं प्रशिक्षण शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. शिक्षण क्षेत्राला सुद्धा ह्या बांबू शेतीबद्दल माहिती करून दिली जात आहे की जेणेकरून कृषी माहिती ह्या विभागामार्फत शेतकऱ्यांपर्यंत बांबू शेती आणि बाजारपेठ याचा अभ्यास पोहोचवला जाईल. आता आपल्याला माहिती आहे की मी सांगितलं सुरुवातीला की हवामान बदलाची लढाई ही ही फार मोठं व्यापक आव्हान आहे. ते सगळ्या जगाने लढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कार्बन कमी करणं ही सगळ्यात मोठी आपलं आपली गरज आहे, आपलं हे आव्हान आहे. ते कमी करण्यासाठी बांबू हा कार्बन शोषणारा सर्वात वेगवान असा पर्याय आहे. त्यामुळे एन टी पी सीसारखी, एन टी पी सी म्हणजे काय, नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, या सगळ्या कंपन्यांनीसुद्धा दगडी कोळशाऐवजी बांबूचा वापर करून आपल्याला वीज निर्मिती कशी करता येईल या दिशेने त्यांचं संशोधन सुरू आहे. त्यामुळे आपल्याला आता हरित ऊर्जेकडे वळायचं आहे, आपल्याला जीवाश्म ऊर्जा टाळावी लागणार आहे. त्यामुळे इथून पुढे कार्बन क्रेडिट ही संकल्पना बांबू शेतीमध्ये सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. कार्बन शोषण करणारं बांबू क्षेत्र निर्माण करून शेतकरी इथून पुढे कार्बन क्रेडिट विकून महसूलसुद्धा कमवू शकतात. या अनुषंगाने आता मुंबईमध्ये बांबू परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आता आपल्यापुढे एक असं आव्हान आहे की उद्योगधंदे म्हणतायत बांबू निर्मिती करणारे शेतकरी कुठे आहेत, बांबू शेतकरी बांबू उत्पादन शेतकरी करतोय ते म्हणतात उद्योगधंदे कुठे आहे. आता ह्या दोघांना एकत्र आणावं लागेल आणि बांबूला प्रोत्साहन द्यावं लागणार आहे. आता आता आपण आता दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे की बांबू फर्निचर इथून पुढे आपण सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन द्यायला हवं, कारण या फर्निचरमुळे बांबूला एक वेगळं परिमाण लाभणार आहे. बांबू आकर्षक आहे, बांबू बांबूमध्ये कलात्मक अशा अनेक गोष्टींचं संचित किंवा अनेक गोष्टींची शक्ती दडलेली आहे, ज्या जी शक्ती कलाकार, कुशल कारागीर आपल्या कलेच्या माध्यमातून त्याच्यामध्ये गुंफण करून ती कलात्मकता बाहेर आणू शकतात. ह्या दृष्टीनेच बांबू बांबूची लागवड आणि उद्योगधंदे पुढे येतील आणि बांबूच्या माध्यमातून दीड हजारपेक्षा जास्त वस्तू तयार केल्या जातात. त्या जनतेपुढे आणण्यासाठी आपल्याला कारागिरांची, कुशल हातांची, कलाकारांची गरज भासणार आहे. म्हणजे फिरत्या चाकावर जसा कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो किंवा सुतार लाकूड तासून रंधा मारून सुंदर असं लाकडी गोष्टी तयार करतो, चित्रकार असतील, पेंटर असतील, दगडाला आकार देणारे सुंदर असे पाथरवट असतील, मूर्तिकाम करणारे लोक असतील. मला तर वाटतं फुगे फुगून त्याचा त्याला पिळून त्याला आकार देऊन त्याला ताणून पक्ष्यांचे प्राण्यांचे जसे आकार करतात तसे बांबूला ताणून तासून आकार देऊन विविध कुशल कौशल्यपूर्ण आकर्षक कलात्मक अशा वस्तू तयार करण्याचं युग यापुढे बांबू शेतीच्या माध्यमातून येणार आहे. त्यामुळे बांबूला आपण काय म्हणलंय, Bamboo for people, bamboo for planet and bamboo for prosperity. Bamboo म्हणजे काय? बांबू म्हणजे green gold, green energy आणि green earth. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बांबूवर प्रकाश टाकण्याचा, बांबूवर प्रकाश टाकून बांबू प्रकाशात आणण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे त्याला आपल्या सगळ्यांच्या प्रोत्साहनाची गरज आहे. कारण बांबूकडे यापूर्वी फार लक्ष कोणी दिलेलं नव्हतं, परंतु बांबूमध्ये असलेलं हिडन पोटेन्शियल की अजून जे जनतेपुढे, समाजापुढे, उद्योगधंद्यापुढे आलेलं नाही आहे, ते आणण्याचा प्रयत्न मुंबईमध्ये बांबू परिषदेच्या माध्यमातून केला गेलेला आहे आणि वीस हजार कोटीचे करार करण्यात आलेला आहे. त्यामुळे शाश्वत विकासासाठीची नवी दिशा बांबू शेतीच्या माध्यमातून उभी राहणार आहे. त्यामुळे बांबू परिषद जी आत्ता नुकतीच मुंबईत पार पडली त्याच्यामध्ये फिनिक्स फाउंडेशन, त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारचं महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या समाजापुढे बांबूसाठी काम करू पाहणारे उद्योजक पुढे येऊन त्यांनी ह्या कामाला प्रोत्साहन दिलेलं आहे, आपला आधार दिलेला आहे. आपल्यालासुद्धा ह्याच्याकडे वळायचं आहे. त्यामुळे बांबूकडे ह्यापुढे दुर्लक्ष करणं आपल्याला परवडणार नाही. बांबू हा दुर्लक्षित किंवा त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं आहे किंवा बांबू ही भारतीय वनस्पती नाही अशा प्रकारचं वातावरण होतं, पण तसं आपल्याला आता करून चालणार नाही. बांबूला प्रोत्साहन द्यावं लागेल आणि बांबू हा सुद्धा शेतीचा एक वेगळा पर्याय आहे, तो अंगीकारावा लागेल. त्याच्यातून अनेक प्रकारचे फायदे, उत्पन्न आणि पैसा लाभण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, बांबूबद्दल तुम्हाला काय वाटतं, बांबू शेतीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, हे सगळं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. माझा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा चॅनल, या चॅनलची लिंक आपल्या मित्रपरिवाराला, स्नेहीजनांना, आप्तेष्टजनांना भेट म्हणून त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला द्या, त्यांना सुचवा, त्यांना शिफारस करा आणि ह्या वाटेवर माझ्याशी जोडलेले राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.